पेण तालुक्यातील कोपरोळी खारबंदीचं काम अमरचंद म्हात्रे यांनी केलं होतं. जे एस डब्ल्यू कंपनीच्या सांगण्यानुसार त्यांनी या बंदिस्त काम पूर्ण केलं होतं, परंतु काम करून सुद्धा कामाचा मोबदला जे एस डब्ल्यू कंपनीनं दिला नाही. चार वर्ष सातत्यानं उपोषण करत आहेत, परंतु जे एस डब्ल्यूचे अधिकारी यांनी कुठलीही दखल घेतली नाही. प्रांताधिकारी यांच्या लग्नात बैठकी झाल्या, मध्यस्थी करण्यासाठी खासदारांनी मध्यस्थी केली, आमदारांनी केली, नेते मंडळीही आले, परंतु या कामाचा मोबदला अमरचंद म्हात्रे यांना मिळाला नाही. आज ते बिकट अवस्थेमध्ये दवाखान्यात उपचार घेत असताना परिस्थिती खालावली आहे. जर माझ्या जीवाचं काय झालं तर याला जबाबदार कोण? काम करून पैसा मिळाला नाही, लोकांकडून घेतलेले पैसे मला देता येत नाही, कारण या पैशातून मी खार बंदिस्तचं काम जे एस डब्ल्यू च्या सांगण्यावरून पूर्ण केलं. हजारो एकर शेतकऱ्यांची शेती वाचवली. अशा या माणसाला या कंपनीनं चांगल्या पद्धतीनं फसवलंय.
काका, कशी तब्येत आहे आणि अं, काय सांगितले डॉक्टरांनी?
नाही, आता थोडंसं बोलायला मला त्रास होतोय. डॉक्टरने सांगितलंय की आराम करा आणि चिंता काही करू नका, टेन्शन कुठलं घेऊ नका. परवा छातीमध्ये थोडंसं दुखायला लागलं एकाएकी आणि मग परिवाराने मला इथे आणून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. छातीत डॉक्टर चांगले आहेत. डॉक्टर साहेबांनी लगेच ते उपचार चालू केले डॉक्टर साहेबांनी.
तुम्हाला उद्या बोलवलंय प्रांत ऑफिसला.
हां हां उद्या बोलवलं आहे, उद्या बोलवलं आहे. हां.
काय म्हणणं होतं त्यांचं?
ते म्हणाले उद्या आम्ही चर्चा करू तुमच्याशी. हां.
ही परिस्थिती आहे अमरचंद म्हात्रे यांची. ज्यांनी डॉक्टर साहेब, अमरचंद म्हात्रे आज आपल्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत. नेमकी त्यांची प्रकृती आज कशी आहे?
ॲक्च्युली खरं सांगायचं म्हणजे अमरचंद म्हात्रे जेव्हा ॲडमिट झाले माझ्याकडे, तीन दिवसापूर्वी माझ्याकडे ॲडमिट झाले, जेव्हा आले तेव्हा उपोषणामुळे प्रचंड डिहायड्रेशन झालं होतं. आले तेव्हा ब्लड प्रेशर सत्तरपर्यंत लागत होतं. सिव्हिअर डिहायड्रेशनमुळे त्यांना मल्टिपल इंजेक्टेबल सलाईन्स लावाव्या लागल्या आणि तरी पण दोन दिवसापासून आता त्यांचं थोडी प्रकृतीमध्ये सुधारणा होत आहे. पण जेव्हा आले होते तेव्हा अतिशय थकवा, चालता येत नव्हतं आणि सिव्हिअर डिहायड्रेशन होतं आणि त्या डिहायड्रेशनमुळे त्यांना प्रचंड थकवा आला होता. सेकंड दोन दिवसानंतर त्यांची मानसिक प्रकृतीमध्ये देखील थोडासा चढ उतार बघायला मिळाला. थोडंसं ह्या उपोषणामुळे आणि काही जे काही वाद असेल त्याच्यामुळे मानसिक सुद्धा थोडं खच्चीकरण झालं होतं. त्याच्या दृष्टीने पण आमची त्यांच्यावर उपचार चालू आहे. सध्या प्रकृतीमध्ये सुधारणा होत आहे आणि सध्या कंडिशन पहिल्यापेक्षा सुधार डेफिनेटली सुधारणा आहे. ब्लड प्रेशर वर आलेलं आहे. आले तेव्हा छातीत दुखत होतं आणि त्याचे ई सी जी आणि हे सगळे आम्ही करून घेतल्या गोष्टी. पण आता प्रकृतीमध्ये डेफिनेटली सुधारणा होते.
म्हणजे एकंदरीत बघायला आपण गेलो तर टेन्शन, त्या टेन्शनमुळे त्यांची प्रकृती अं, बिघडत चालली असं वाट असं बोलायला काय हरकत नाही.
बरोबर. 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 उपोषण आणि जे काही उपोषणामुळे शारीरिक खच्ची, शारीरिक शक्ती पण कमी झाली आणि बाकीच्या गोष्टींमुळे थोडी मानसिक पण तणावाखाली होते. तर मानसिक तणावासाठी पण त्यांना औषधं चालू केलेली आहेत आणि दोन्ही कारण आहेत. मानसिक तणाव हा प्रथम येतो, त्याच्यानंतर शरीराची देखील हानी होत जाते, त्याच्यामुळे त्यांना त्रास झाला आहे.
आता तरी पण आपण त्यांना किती दिवस ठेवणार आहोत?
आता जर प्रकृतीमध्ये आता जर सुधारणा होत आहे तर कंडिशन अशीच राहिली तर उद्या डिस्चार्ज करायचा प्लॅन आहे सध्या.
धन्यवाद.
ओके.
उपसंपादक संजय गायकवाड.